कागल शहरातील हौशी मासेमारी करणाऱ्या शौकीनांनी आज मासेमारी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. दूधगंगा नदीवरील जुन्या पुलावर सकाळपासूनच गळाला मोठा मासा लागण्यासाठी स्पर्धकांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू होती. नियमाप्रमाणे ज्याच्या गळाला मोठा मासा लागेल त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळणार होतं. या स्पर्धेत हदनाळ इथल्या राजाराम सोनुले यांनी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं.
चार बक्षिसांसाठी झालेल्या चुरशीच्या मच्छीमारी स्पर्धेत कागल, हातकणंगले, इचलकरंजी, रुई, एकसंबा, गडहिंग्लज, हदनाळसह परिसरातील 65 हौशी मच्छीमार सहभागी झाले होते. कागल इथं दूधगंगा नदीवरील जुन्या पुलावर ही स्पर्धा झाली. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत ही स्पर्धा पार पडली. 4 तास चाललेल्या स्पर्धेत ज्याच्या गळाला जास्त वजनाचा मासा लागेल त्याला 7,000 रुपयांचं पहिलं बक्षीस मिळणार होतं. या स्पर्धेत हदनाळ इथल्या राजाराम सोनुले यांच्या गळाला 1 किलो वजनाचा टिलाप जातीचा मासा लागला. त्यामुळं सोनुले यांना पहिल्या क्रमांकाचं बक्षीस म्हणून 7,000 रुपये किमतीचा मासेमारीचा रॉड, मशीन आणि दोरा देऊन गौरवण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस इचलकरंजी इथल्या राजूभाई मच्छीवाले यांनी पटकावलं. मच्छीवाले यांनी 450 ग्रॅम वजनाचा ब्लॅक रो हा मासा पकडला. त्यांना 3,000 रुपये किमतीचा मासेमारीचा रॉड आणि मशीन देण्यात आलं. मडिवाळ इथल्या शाहरुख नदाफ याचा तिसरा तर कागलच्या सुरेश वायंगडे यांना चौथा क्रमांक पटकावला. त्यांना प्रत्येकी 1,400 रुपये किमतीचं मासेमारीचं साहित्य देऊन गौरवण्यात आलं. कागल तालुक्यातील कयूम बागवान, सलमान शेख, रेहान नायकवडी, आशुतोष सोनुले, नवनाथ देसाई, रियाज पठाण आणि मुबारक शेख यांनी स्पर्धेचं आयोजन केलं.